मविआच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब कधी होणार? शरद पवार गटाच्या बड्या नेत्याने थेट तारीखच सांगितली. लोकसभा निवडणुकानंतर आता विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार असून सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाने राज्यभरात शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन केलं आहे. आज ही यात्रा अहमदनगर जिल्ह्याच्या अकोला येथे धडकली आहे आणि या यात्रेच्या जाहीर सभेत बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मविआच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब कधी होणार याबाबत थेट तारीखच सांगितली आहे. जयंत पाटील म्हणाले की आगामी निवडणुकीत आपला उमेदवार निवडून यावा यासाठी तुमचा उत्साह गरजेचा आहे. काल मोठा पाऊस सुरू झाला आणि इथे चिखल झाला, मात्र अमित भांगरे आणि युवकांनी काम पूर्ण केलं. आज सभा होत आहे. महाराष्ट्रातील 31 खासदार दिल्लीला आपण पाठवले आहेत. भाजपाच्या लक्षात आलेलं आहे त्यांचं सरकार येणार नाही, त्यामुळे तिजोरीचं दार उघडून पाहिजेत अशा घोषणा केल्या जात आहेत. 1.25 लाख कोटींचं कर्ज आम्हाला द्या अशी मागणी आता सरकार RBIकडे करत आहे. त्यांची लाडकी खुर्ची सोडेपर्यंत राज्यावर 9.25 लाख कोटींचं कर्ज हे सरकार करणार आहे असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. अमित शहा म्हणतात की शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघांना रोखा, या दोघांमुळे आपलं सरकार जात आहे, हेच आता त्यांनी मान्य केलं आहे. भाजपचा एक नेता मला म्हणाला की लोक म्हणतात तुतारी हाती घ्या, सगळीकडे तुतारीची हवा आहे आणि म्हणून तुतारी हाती घेण्यासाठी राज्यात लोकांची स्पर्धा आहे असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
जी आपणाकडे अपेक्षा आहे की आपण विचलित न होता आपल्याला जे साध्य करायचे ते यावेळी साध्य केलं पाहिजे. महाराष्ट्रात 288 मतदारसंघ आहेत, त्याचं वाटप महाविकास आघाडीचं आमचं चालू आहे. 31 तारखेला त्याच्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. शिक्कामोर्तब झाल्यानंतर आपल्या वाट्याला जे मतदारसंघ येणार त्याचे उमेदवार आपण त्यानंतर घोषित करू.
Bureau report, SBN Marathi.